तुमचा पहिला प्रश्न आहे, चिंगम बनवण्यासाठी कशाचा उपयोग केला जातो? तुमचे पर्याय आहेत ए तांदूळ, बी अंडी, सी मांस, डी ग्लुकोज. तुमचे योग्य उत्तर आहे डी ग्लुकोज. तुमचा दुसरा प्रश्न आहे, सर्वात आधी चहा कोणत्या देशाने बनवला? तुमचे पर्याय आहेत ए भारत, बी चीन, सी नेपाळ, डी अमेरिका. तुमचे योग्य उत्तर आहे बी चीन. तुमचा तिसरा प्रश्न आहे, कोणता मासा करंट मारतो? तुमचे पर्याय आहेत ए चिलापी, बी व्हेल, सी पापलेट, डी इलेक्ट्रिक ईल. तुमचे योग्य उत्तर आहे डी इलेक्ट्रिक ईल. तुमचा चौथा प्रश्न आहे, कोणता प्राणी पाच वर्षापर्यंत उभा राहू शकतो? तुमचे पर्याय आहेत ए कांगारू, बी हत्ती, सी घोडा, डी ऊंट. तुमचे योग्य उत्तर आहे ए कांगारू. तुमचा पाचवा प्रश्न आहे, बुद्धी वाढवण्यासाठी रोज काय खावे? तुमचे पर्याय आहेत ए केळी, बी बदाम, सी अक्रोड, डी काजू. तुमचे योग्य उत्तर आहे बी बदाम. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तुमचा सहावा प्रश्न आहे, हिरवा ग्रह म्हणून कोणत्या ग्रहाला ओळखले जाते? तुमचे पर्याय आहेत ए सूर्य, बी युरेनस, सी पृथ्वी, डी शनी. तुमचे योग्य उत्तर आहे बी युरेनस. तुमचा सातवा प्रश्न आहे, फ्रीजमधले पाणी पिल्यास कोणता आजार होऊ शकतो? तुमचे पर्याय आहेत अ शुगर, बी कॅन्सर, सी सर्दी, डी कब्ज. तुमचे योग्य उत्तर आहे डी कब्ज. तुमचा आठवा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याचे दूध गुलाबी रंगाचे असते? तुमचे पर्याय आहेत अ गाई, बी म्हैस, सी पाणघोडा, डी उंट. तुमचे योग्य उत्तर आहे सी पाणघोडा. तुमचा नववा प्रश्न आहे, सोन्याचे फळ कोणत्या झाडावर उगवते? तुमचे पर्याय आहेत ए लिंबू, बी आंबा, सी पेरू, डी कुमकाट.
तुमचे योग्य उत्तर आहे डी कुमकाट. हे फळ लहान, पिवळ्या किंवा नारंगी रंगाचे असते आणि लिंबूवर्गीय कुटुंबातील एक लहान सोनेरी रत्न म्हणून ओळखले जाते. तुमचा दहावा प्रश्न आहे, आंघोळ करताना लघवी होणे हे कोणत्या रोगाचे लक्षण आहे? तुमचे पर्याय आहेत अ साखर, बी कर्करोग, सी इन्फेक्शन, डी कोणत्याच नाही. तुमचे योग्य उत्तर आहे डी कोणत्याच नाही. आंघोळ करताना लघवी होणे हे सामान्यतः आहे एखाद्या रोगाचे लक्षण नाही. जर ही क्रिया अनियंत्रितपणे होत असेल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा. आता हा प्रश्न तुमच्यासाठी, मुंबई हे शहर कोणत्या राज्यात आहे? तुमचे पर्याय आहेत अ राजस्थान, बी बिहार, सी महाराष्ट्र, डी जयपूर. तुमचे योग्य उत्तर काय असेल हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुम्हाला हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला तर आपल्या मित्रांमध्ये नक्की शेअर करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आपल्या GK Marathi या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओला लाईक देखील करा. धन्यवाद.